लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी येते फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्हा फुलंब्री तालुक्यातील वाघोळा येथे अवैध देशी दारूसह चार जुगारी जेरबंद करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यातील वाघोळा गावात दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान मधुकर विश्वनाथ कावळे वय एकावन्न वर्ष, राहणार वाघोळा, तालुका फुलंब्री, दीपक नथू राठोड वय चाळीस वर्ष, राहणार लोहगड नांद्रा, तालुका फुलंब्री, बापू किसन गायकवाड वय पंचेचाळीस वर्ष, राहणार वाघोळा, तालुका फुलंब्री, रामदास गंगाराम राठोड वय पस्तीस वर्ष, राहणार वाघोळा हे सर्व आरोपी स्वतःच्या फायद्यासाठी झन्नामन्ना नावाचा पत्त्याचा जुगार खेळ खेळताना मिळून आले. तसेच यापैकी मधुकर विश्वनाथ कावळे वय एकावन्न वर्ष हा आरोपी प्रोहिबिशन गुन्ह्याचा माल देशी दारू अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःजवळ बाळगताना मिळून आला व याच्या ताब्यातून दोन लाख पंधरा हजार नऊशे दहा रुपयाची रोख रक्कम व जुगाराचे साहित्य तसेच देशी दारू, भिंगरी संत्र्याच्या दहा बाटल्या असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर रात्री उशिरा फुलंब्री पोलीस ठाण्यात पोलीस रमेश परशुराम मोहिते यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठ्याहत्तर दोन हजार पंचवीस कलम बारा ए महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियम व पासष्ट ई महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास फुलंब्री पोलीस सोनवणे हे करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी मराठवाडा विभागीय उपसंपादक अकबर शहा, औरंगाबाद.